News Maharashtra K nine, आवाज जनतेचा. पंढरीची आषाढी वारी समीप आली आहे, तर प्रशासकीय तयारी सुरू झाली. राज्य शासनाने सोहळ्यातील तीन हजार दिंड्यांना वीस हजार अनुदानाची घोषणा दस्तरखुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. त्यावरून वारकरी संप्रदायात मतमतांतरे सुरू झाली आहेत. आक्षेप प्रतिआक्षेप होऊ लागले आहेत. शासनाच्या अधिपत्याखाली असणाऱ्या देवस्थानांनी याबाबत सावध भूमिका घेतली आहे, तर अखंड पूर्ण वारीची वाट चालणाऱ्या संतांच्या पाईकांनी विरोध दर्शवला आहे. दिंड्यांना अनुदान नको, वारी आणि तीर्थक्षेत्रावर सेवा सुविधांचे सक्षमीकरण करा, तसेच काही दिंड्या अनुदान मिळते ते घ्या, अशी संमिश्र भूमिका आणि सूर वारकरी संप्रदायातून उमटत आहे. पंढरीचा वारकरी वारी चुकोना दे हरी. वारी म्हणजे वारकरी संप्रदायाचा गाभा आणि विठ्ठल चरणी तल्लीन होऊन नाचत गात पंढरीच्या विठुरायाला भेटण्याची ओढ या वारकरी संप्रदायातल्या प्रत्येकालाच असते. वारीची ओढ सुरू झाली आहे. स्थानिक प्रशासनापासून तर जिल्हा राज्य शासनाच्या वतीने सोहळ्याची तयारी सुरू आहे. त्यामुळे बैठका सुरू झाल्या आहेत. त्यावेळी मुंबई येथील बैठकीत पंढरपूर आषाढी वारीमध्ये सहभागी होणाऱ्या दिंड्यांना वीस हजार रुपयांचे अनुदान दिले जाईल, अशी घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केली. यंदाची आषाढी वारी स्वच्छ, निर्मल आणि सुरक्षित व्हावी यासाठी शासन सर्वतोपरी नियोजन करत असल्याचंही मुख्यमंत्र्यांनी सांगितले. या बैठकीस उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत होते. News Maharashtra K nine साठी प्रतिनिधी करण ताटे, पिंपरी. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.